मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हा सर्वांना मला एक विनंती करायची आहे. तुम्ही ज्याही ठिकाणी बसून हा व्हिडिओ पाहत असाल तर माझ्या रिक्वेस्टवर फक्त दोन मिनिटासाठी, फक्त दोन मिनिटासाठी म्हणतोय की आपल्या जागेवरून उभं राहा आणि विजय वडेट्टीवारांसाठी अगदी जोरात टाळ्या वाजवा, जोरात टाळ्या वाजवा. संपूर्ण जगाला कळालं पाहिजे की विजय वडेट्टीवारांनी किती मोठा पराक्रम आपल्यासमोर घडवून दाखवलेला आहे. कारण मित्रांनो, आजपर्यंत विजय वडेट्टीवारांना ज्या मराठी माध्यमांनी महत्त्व दिलं नाही, इवन त्यांच्या पक्षांनी सुद्धा त्यांना काडीची महत्त्वता दिले नाही, त्या विजय वडेट्टीवारांना आज इंटरनॅशनल मीडिया आणि विशेष करून पाकिस्तानी माध्यमं त्यांना प्रसिद्ध करण्यासाठी प्रयत्नशील आहेत, प्रयत्न करतायत, रात्रंदिवस मेहनत करतायत. कारण विजय वडेट्टीवारांचे व्हिडिओज काल पाकिस्तानी आर्मीने आपल्या प्रेस कॉन्फरन्समध्ये जगासमोर दाखवलेले आहेत. फक्त विजय वडेट्टीवारच नाही आहेत त्यात, राहुल गांधी, सत्यपाल मलिक आणि ध्रुव राठीसारखे काही नमुनेसुद्धा आहेत. पण मी विजय वडेट्टीवारांविषयी विशेष करून त्यांचं नाव घेतोय, कारण Vijay Wadettiwar हे आपल्या महाराष्ट्रातले नेते आहेत. काँग्रेसचे जरी असले तरीसुद्धा मराठी आहेत, महाराष्ट्रीयन आहेत आणि त्यामुळं त्यांचा व्हिडिओ जेव्हा भारताविरोधात वापरला जातो तेव्हा मनाला वेदना होतात. कारण मित्रांनो, आज pakistan जो आहे तो इंटरनॅशनल मीडियामध्ये भारताविरोधात एक नरेटिव्ह बांधण्याचा प्रयत्न करतो की भारताने आमच्यावर पहिला हल्ला केला आहे आणि त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी आम्ही त्यांच्यावर आक्रमण करतोय. आम्ही कोणत्याही प्रकारची आतंकवादी जी गतिविधी आहे ती भारताच्या भूमीवर केलेली नाही आणि नरेंद्र मोदी हे आतंकवादी आहेत. लिटरली आतंकवादी हा शब्द नरेंद्र मोदींसाठी पाकिस्तानी लोक वापरतायत आणि हा शब्द वापरताना नरेंद्र मोदींना युद्ध हवंय, पाकिस्तानला मुद्दामून ते उत्तेजित करतायत आणि त्यांना युद्ध घडवून आणून आपल्या इलेक्शनमध्ये या युद्धाचा उपयोग करायचा आहे असा नरेटिव्ह त्यांच्याद्वारे बांधला जातो. आणि मग त्या नरेटिव्हला जस्टिफाईड करण्यासाठी हे लोक बावीस एप्रिलला जो पहलगामचा आतंकवादी जिहादी हल्ला झाला आपले सत्तावीस हिंदू बांधवांवर, तो हल्लासुद्धा नरेंद्र मोदींनीच घडवलेला आहे आणि त्या हल्ल्याचा मदत घेऊन पाकिस्तानवर त्यांनी कारवाई करण्यासाठी ते लोक भारतीय सेनेला मजबूर करताय असा एक नरेटिव्ह पाकिस्तानच्या सेनेद्वारे इंटरनॅशनल मीडियामध्ये पसरवला जातोय. आता पाकिस्तानी लोक कितीही ओरडली तरीसुद्धा त्यांना माहिती आहे की जागतिक मीडिया त्यांची जी भाषा आहे त्याच्यावर विश्वास ठेवणार नाही आणि त्यांचा नरेटिव्ह जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी ते लोक आपल्याच नेत्यांचे बोललेले वक्तव्य आज व्हायरल करतायत. आणि त्यापैकीच विजय वडेट्टीवारांनी जे पहलगामचा हल्ला झाल्यानंतर जे वक्तव्य दिलेलं होतं त्या वक्तव्याची क्लिप्स काल पाकिस्तानने आपल्या प्रेस कॉन्फरन्समध्ये दाखवलेली आहे. आणि ते जे वक्तव्य विजय वडेट्टीवारांनी दिलंय ना, त्यातली शब्द ऐकल्यावर माझ्यामते महाराष्ट्रातला प्रत्येक व्यक्ती आपल्या कपाळाला हात लावून घेईल आणि विचार करेल की विजय वडेट्टीवारांसारखा व्यक्ती या महाराष्ट्रामध्ये राहूच कसा शकतो.
त्यांनी दिलेलं वक्तव्य जे पाकिस्तानी आर्मीने आपल्या प्रेस कॉन्फरन्समध्ये दाखवलं आहे ते वक्तव्य असं आहे की पहलगामची जबाबदारी कोणाची आहे? जबाबदारी तर सरकारने घेतली पाहिजे. सत्तावीस लोकां लोकांचा जीव गेलाय, तिथे सुरक्षा का नव्हती? तिथली सुरक्षा का काढली गेली? तुमचा इंटेलिजन्स काय करत होता? हा सरकारचा फेलियर नाही आहे का? असं प्लॅन करून करत नका जाऊ. हे जे लास्टचं वाक्य आहे ना Vijay Wadettiwar जे बोललंय त्या मीडिया चॅनल्सला बाईट देताना, हे वक्तव्य फार विशेष आहे आणि पाकिस्तानी आर्मीसाठी अतिशय उपयोगी ठरलेलं आहे. Vijay Wadettiwar या वक्तव्यातून काय मेसेज जात आहे मला सांगा. एक भारतीय जो व्यक्ती नसेल, कुठल्या तरी इतर देशामध्ये राहत असेल, त्याला जर हा व्हिडिओ दाखवला त्याच्यापर्यंत काय मेसेज जाईल की नरेंद्र मोदींनी मुद्दामून पहलगाममध्ये ज्या एरियामध्ये हा हल्ला झाला, आतंकवादी तिथे घुसले आणि सत्तावीस हिंदू लोकांना धर्म विचारून मारलं, हा हल्ला मुद्दामून घडवला गेला. तिथे मुद्दामून त्या आतंकवाद्यांना नरेंद्र मोदींनी आणि त्यांच्या पक्षानेच पाठवलं असेल आणि मुद्दामून तिथली सुरक्षा काढली, कारण आतंकवाद्यांना जवळपास एक चाळीस मिनिटाचा वेळ भेटावा आणि त्यांनी प्रत्येक व्यक्तीला एकदम चूज करून गोळी घालावी आणि नंतर त्या घटनेचा उपयोग नरेंद्र मोदींना करता यावा. हेच Vijay Wadettiwar या वक्तव्यातून बोलायचं आहे. आणि मला माहिती आहे की Vijay Wadettiwar काही भारताचं नुकसान व्हावं किंवा नुकसान झालंच पाहिजे या इंटेन्शनने हे वक्तव्य दिलं नसणार आहे. त्यांचं हे वक्तव्य देण्यामागे एकमेव कारण हेच आहे की ज्या नरेंद्र मोदींनी आम्हाला दहा वर्ष सत्तेच्या बाहेर ठेवलेलं आहे, त्या नरेंद्र मोदींच्या विरोधात जर कुठलंही कारण आमच्या हातात आलं तर त्यांच्या विरोधात आम्ही वक्तव्य करणार. आणि पहलगामची घटना जेव्हा घडली तेव्हा भारत सरकारवर प्रश्न उचलण्यासाठी Vijay Wadettiwar जे रोज भुंकत असतात ते सगळेच नेते बाहेर आले आणि त्याच संदर्भात Vijay Wadettiwar सुद्धा हे वक्तव्य केलेलं आहे. पण कसं असतं की Vijay Wadettiwar एवढी साधी अक्कल नाहीये की आपण जे वक्तव्य देतोय ते वक्तव्य आपला शत्रू देश सुद्धा वापरू शकतो. त्यांची इंटेलिजन्स I S I सारखी जी आतंकवादी संघटना आहे ती तुम्हाला रोज ऑब्झर्व करते, तुमचे नेते काय बोलतायत, काय वक्तव्य देत आहेत, तुमचा जो पंतप्रधान आहे त्याला किती लोक शिव्या देत आहेत, विशेष करून काँग्रेससारख्या पक्षामधले ज्यांनी इतके वर्ष राज्य केलंय आणि ज्याचं नाव जगामध्ये सगळेच लोक ओळखतात. जेव्हा त्या पक्षाचा व्यक्ती असे प्रकारचे वक्तव्य देतो तेव्हा त्याच्या वक्तव्यांना जास्त महत्त्व येतं. आणि Vijay Wadettiwar संदर्भात हेच घडलंय. जेव्हा पाकिस्तानी सेना त्यांच्या वक्तव्याचा उपयोग करते तेव्हा सरळ सरळ पाकिस्तानी सेना हाच मेसेज देण्याचा प्रयत्न करते की बघा, काँग्रेससारखा जुना पक्ष, ज्या पक्षामधला हा वरिष्ठ नेता अशा प्रकारचे वक्तव्य देतोय आणि सरळ बोलतोय की भारतीय सेनेनेच आपली सुरक्षा त्या जागेवरून काढलेली होती आणि जनतेला पूर्णपणे खुलं सोडलेलं होतं, असुरक्षित ठेवलेलं होतं, कारण की आतंकवादी जे नरेंद्र मोदींनीच नियुक्त केलेले होते लोकांना मारण्यासाठी, त्यांना वेळ भेटावा, त्यांनी चूज करून प्रत्येक व्यक्तीला मारलं आणि त्याच घटनेचा फायदा घेऊन आज भारत सरकार, विशेष करून नरेंद्र मोदी हे इलेक्शन जिंकण्यासाठी पाकिस्तानच्या विरोधात मुद्दामून लष्करी का कारवाई करण्यासाठी पुढे येत आहेत. आम्ही तर काहीच करत नाही आहे, आतंकवादींच्या विरोधात तर आम्ही लढा देतोय.
पाकिस्तानी सेना आज जे हल्ले करते ते फक्त नरेंद्र मोदी यांना प्रत्युत्तर करण्यासाठी, आम्ही तर पूर्णपणे निर्दोष आहोत हे सिद्ध करण्यासाठी कोणाचा वक्तव्य वापरलं जातंय, तर Vijay Wadettiwar सारख्या या रोज भुंकणाऱ्या नेत्यांचं. मला तर कधी कधी विजय वडेट्टीवारांवर दया येते. विजय वडेट्टीवारांनी हे जे वक्तव्य दिलंय ते फक्त आणि फक्त राहुल गांधी यांच्या नजरेत येण्यासाठी, कारण त्यांना माहिती आहे ना की काँग्रेसमध्ये आजकाल तुम्ही भारताविषयी किंवा भारताच्या सपोर्टमध्ये बोलण्याशिवाय जर नरेंद्र मोदी यांना शिव्या दिल्या तर सगळ्यात लवकर तुम्ही राहुल गांधी यांच्या दृष्टिकोनात येता, त्यांच्या नजरेत येता आणि तुम्हाला मग काँग्रेसमध्ये उच्च पद दिलं जातं. कारण काँग्रेसमध्ये ही शर्यतच लागलेली आहे की नरेंद्र मोदींना सगळ्यात घाण आणि जास्त शिव्या कोण देणार, आणि त्याच शर्यतीमध्ये पुढे जाण्यासाठी विजय वडेट्टीवारांनी हे वक्तव्य दिलं. पण हे वक्तव्य देताना विजय वडेट्टीवारांनी थोडीशी तरी थोडीशी तरी अक्कल लावायला पाहिजे होती की आपण काय बोलतोय. आपण भारतीय सेनेवर हा प्रश्न उचलतोय की त्यांनी आपल्या नागरिकांना मरण्यासाठी खुलं सोडलेलं होतं पहलगाममध्ये, आणि या वक्तव्यापेक्षा सुद्धा घाणेरडं वक्तव्य जे विजय वडेट्टीवारांनी केलेलं होतं की आतंकवाद्यांना इतका वेळ असतो का धर्म विचारून मारण्याचा. Pakistani Army ने हे वक्तव्य दाखवलेलं नाही आहे, कदाचित एडिट करून ठेवलं असेल, जेव्हा वेळ येईल तेव्हा ते वक्तव्य सुद्धा वापरतील. अजून कदाचित त्यांना वाटलं असेल की हे वक्तव्य आपल्या कामाचं नाही आहे, पण भविष्यात मी गॅरंटी देतो ते वक्तव्य सुद्धा विजय वडेट्टीवारांचं येत्या प्रेस कॉन्फरन्समध्ये तुम्हाला ऐकायला मिळेल. आणि माझी खरंच devendra fadnavisanना एक विनंती आहे की विजय वडेट्टीवारांसारखी लोकं ज्यांनी भारतीय सेनेवर, निवडून दिलेल्या पंतप्रधानांवर अशा प्रकारचे घाणेरडे आरोप जेव्हा असे नेते करतात त्यांना तुम्ही खुलं कसं सोडू शकता? तुम्ही गृहमंत्री आहात, तुम्ही मुख्यमंत्री आहात महाराष्ट्राचे, आणि तुमच्या राज्यातला हा काँग्रेसचा नेता असे बेकार वक्तव्य करतोय आणि त्याच्यावर काहीच कारवाई नाही. bjpचा एकही जे सोशल मीडिया हँडल आहे ते सुद्धा Vijay Wadettiwar यांच्या विरोधात काहीही बोलताना मला दिसत नाहीये. त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे, त्यांचे सगळे बँक अकाउंट फ्रीज झाले पाहिजे. कारण विजय वडेट्टीवारांसारख्या एका नेत्यावर जोपर्यंत तुम्ही कारवाई करणार नाही तोपर्यंत काँग्रेसमधले असे अनेक नमुने आहेत जे की येत्या भविष्य काळात जेव्हा भारत सरकार पाकिस्तानच्या विरोधात अजून कठोर कारवाई करताना दिसेल तेव्हा हेच भारतातले गद्दार, या महाराष्ट्रातले गद्दार पाकिस्तानशी एक सद्भावना देताना तुम्हाला दिसतील आणि भारताच्या विरोधात नरेटिव्ह बिल्ड करण्यासाठी वक्तव्य करताना तुम्हाला ऐकायला मिळतील. त्यामुळे विजय वडेट्टीवारांसारख्या या गद्दारांवर जितक्या लवकर होईल तितक्या लवकर कारवाई केली पाहिजे आणि हीच विनंती माझी devendra fadnavisanकडे आहे. pakistan आणि इतर आतंकवादी त्यांना आपण मारूच, ते आपण बघून घेणारच आहोत, पण हे जे zero point five front war आपण लढतोय, भारताच्या आंतरिक जे शत्रू, जे गद्दार आपल्या भूमीवर बसलेले आहेत, जे साप होऊन पाळलेले आहेत, त्यांना आधी ठेचलं पाहिजे.
आणि त्यातले जे Vijay Wadettiwar आहेत त्यांचा व्हिडिओ तर आता Pakistani Army वापर करायला लागलेली आहे. त्यांच्यावर कारवाई लवकरात लवकर झाली पाहिजे आणि कारवाई करून एक स-, सकारात्मक मेसेज महाराष्ट्र आणि भारतीय जनतेला devendra fadnavisांना दिली पाहिजे असं माझं स्पष्ट मत आहे. याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.